आबा ही विठ्ठलाचा अवतार आहे. तुम्ही अजून समोर नीट चेहऱ्यावर नजर टाकून बघा, आबांच्या विठ्ठलाचे अवतार आहेत.
दिवसाच्या आबांना काय आता लाल दिवा एकदा बघायचा आहे आम्हाला. सोलापूर जिल्ह्यात लाल दिवाच नाही ना, आबांच्या रूपाने यावं अशी आमची इच्छा आहे.
अहो आबा असं छाती फाडून दाखवा म्हणलं तरी आम्ही दाखवतो, मी तर स्वतः.
आबा ही देवच मानलं जातं आमच्यात आबांना, शेतकऱ्याचा देवच मानावं लागेल. प्रत्यक्षात आमचं वाटून घेतलं आबांना दुःख.
भावी आमदार हा शब्द लागला नाही पाहिजे तर पुढल्या वाढदिवसाला आमदार म्हणूनच या ठिकाणी प्रत्येक बॅनरवर असेल, प्रत्येक डिजिटलवर असेल आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या सभासदाच्या मनामध्ये अभिजित आबा पाटील आमदार म्हणून हा शब्द पुढल्या वाढदिवसाला आम्हाला इथं ऐकायला मिळावा एवढीच आमची या विठ्ठल चरणी इच्छा आहे.
जर माढ्यातनं उभं राहिलं तर मी आज रोजी सांगतो आबांच्या वाढदिवसासाठी आमदार झालं म्हणून आत्ता रोखला मी सांगतो तुम्हाला, माढ्यातनं उभं राहिलं का आबा आमदार झालं.
आणि आबा कुठल्याही तालुक्यात उभं राहत्या, दोन तालुक्यात तेवढं प्रेम बी आभार आहेच.
आणि आबाने आव्हान केलं होतं सोलापूर जिल्ह्यातनं कुठनं पण वजन करून या, पण ती खरं आहे, सत्य आहे. 18 टन 20 टन खेप येते इटेलला.
आम्ही जर या pandharpur मंगळवेढा मतदारसंघात आमचं जरी मतदान नसलं तर आमची इच्छा एवढीच आहे की या pandharpur आणि मंगळवेढ्याचं आमदार ही 100% आबानी व्हावं. आणि
औदुंबर अण्णांनी ज्या पद्धतीनं कारखाना चालवला होता त्या पद्धतीनं चालू आहे कामकाज आता कारखान्याचं, त्याच्यामुळे उणीव काय वाटत नाही लोकांना. आबांवर विश्वास आहे, ती परिस्थिती खरी आहे, वरून अडचण आली ती लोकांना कळतंय, आम्ही समजून घेणारे लोक आहे. काय मुद्दाम आबा काय इथं पैसे ठेवून कुठं जमिनी बिमनी घ्यायला जाणार नाही तर काय नाही तसं.
आता आबाई तयार मी आबा आमदार झालेतच हा, त्यामुळे आता काय नुसतं गुलालच होता.
झालेतच,
शरद पवार राष्ट्रवादी गट, I Congress पक्ष, शेवटी अपक्ष जरी राहिले तर आम्ही आबाला मतदान देणार आहे.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन abhijit patil यांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी pandharpurच्या ऑफिसच्या समोर जय्यत तयारी कार्यकर्त्याकडून केल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय. जवळपास रस्त्याच्या त्या बाजूला 10 JCB आहेत, या बाजूला 10 JCB आहेत. आबांवरती त्या ठिकाणी येताना पुष्पवृष्टी त्या ठिकाणी कार्यकर्त्याकडून केली जाणार आहे आणि तुम्ही बघू शकता एवढा मोठा हार आबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी कार्यकर्त्याकडून आणलाय. मोठा जल्लोष या ठिकाणी व्हायला लागलाय. नेमकं या कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी जल्लोषाच्या पाठीमागचं कारण काय असणार आहे, नेमकं अभिजित पाटलांना त्या ठिकाणी वाढदिवसाच्या कार्यकर्ते काय शुभेच्छा देणार आहे हे देखील आपण बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबत अगदी 2 महिन्यावरती विधानसभेची निवडणूक येऊन ठेपली आहे, त्यानिमित्त आबांच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये नेमक्या काय भावना चालू होते ते सुद्धा या ठिकाणी विचारून घेणार आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कार्यकर्ता माढ्याचा असेल, pandharpurचा असेल, मंगळवेढचा असेल, सांगोलचा असेल, वेगवेगळ्या भागातून कार्यकर्ते या ठिकाणी आलेले दिसतात. नेमकं कार्यकर्त्याच्या मनामध्ये येणाऱ्या विधानसभेविषयी, आबांविषयी नेमकं काय चालू आहे हे अगदी महत्त्वाचा प्रश्न आपण त्या ठिकाणी विचारून घेणार आहेत. त्यासोबत विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती मध्यंतरीच्या काळामध्ये जी कारवाई झाली त्यानंतर विठ्ठल कारखान्याला जवळपास 350 कोटीचं त्या ठिकाणी थकहमी मंजूर झाल्यानंतर अगदी कारखाना सुस्थितीत चालू असताना त्या ठिकाणी abhijit patil आता येणाऱ्या विधानसभेला नेमकी कोणती भूमिका घेणार या ते अतिशय बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबतच abhijit patil तुतारी हातामध्ये घेतील का कमळ हातामध्ये घेतील ह्या विविध प्रश्नाची त्या ठिकाणी उत्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आणि अभिजित पाटलांच्या वाढदिवसानिमित्त जमलेल्या कार्यकर्त्याच्या त्या ठिकाणी माध्यमातून आपण घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आबांनी कोणत्या मतदारसंघातून उभं राहिलं पाहिजे, pandharpur, मंगळवेढा का madha? नेमकं कार्यकर्त्याच्या मनात नेमकं आबांविषयी काय चालू आहे, आबांविषयी त्यांना या आमदारकीविषयी काय वाटतंय. तुम्ही जर pandharpurमध्ये सध्याला बघितलं तर बऱ्याच ठिकाणी अभिजित आबांचे त्या ठिकाणी बॅनर लागले आणि प्रामुख्याने एक गोष्ट तुम्हाला प्रामुख्याने दिसते की प्रत्येक बॅनरवरती भावी आमदार असा आबांचा त्या ठिकाणी उल्लेख केला. नेमकं भावी आमदार म्हणजे abhijit patil या 2024चे आमदार नेमकं कोणत्या मतदारसंघातून होतील हे सुद्धा बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबत आबांनी कोणता पक्ष घेतला पाहिजे, आबांनी कोणता विचार केला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आबांनी या विधानसभेला उभं राहिलं पाहिजे का, आणि राहिलं पाहिजे तर कोणत्या पक्षातून घेतलं पाहिजे आणि कोणता झेंडा हातामध्ये घेतला पाहिजे, ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आजच्या या आबांच्या वाढदिवसानिमित्त जमल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून विचार घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
मी बाहुळवरून आलोय.
बर.
आबानं जी काय कारखाना बंद पडला होता ती चालू करून फिरशे जनतेत आणि pandharpur आणि मंगळवेढा शहरात जी ऊर्जा निर्माण केलेली आहे ही एक दुसरं रूपच म्हणावं लागेल औदुंबर अण्णाच्या मागं. तर मी बहुजन समाजामार्फत आबाजी आमदारकीला आवर्जून pandharpur मंगळवेढ्यात उभं राहावं ही माझी कळकळी विनंती आहे. का आबानं एकमेव माणूस आहे महापुरुषावर कार्यक्रम घेणं आणि त्यांच्यावर एक आनंदानं साजरा करणं आणि विरोधक जे आहे ते महापुरुषाबद्दल एक नारळ फोडत नाही ते, आणि इलेक्शन आलं का उभा राहण्याचा प्रयत्न करा. आणि pandharpur पक्ष राष्ट्रवादी असू, शरद पवार राष्ट्रवादी गट, आय काँग्रेस पक्ष, शेवटी अपक्ष जरी राहिले तर आम्ही आबाला मतदान देणार आहे.
पक्ष कुठला?
त्यात काय नाही नाही, आबा भाजपमध्ये असले तर आबावर जनता ही बहुजन समाज आणि ह्या पक्षातली माणसं प्रेम करत होती आणि जनतेला बी आबाला बी आणि पक्षालाही माहीत आहे.
आबा आता तिकडे भाजप कडे की हां, कारखान्यामध्ये लय अडचण झालता की परत भाजपनं काय तर पैसे मंजूर केलं सांगते ते.
नाही नाही, जी जरी केलं असलं भाजपनं ती दबावापोटी आणि आबाच्या कौशल्याकडे बघून ती पैसे मंजूर केले ते काय असं काय आबा ही एकमेव माणूस आहे आषाढी वारीत कुठल्याही पक्षात त्यांनी कटआउट लावला नाही, त्यामुळे आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करत आहे आबाच.
ठीक आहे. तुम्ही कुठून आलाय?
नमस्कार. सोनकेवना.
सोनका. बर, काय आता आबाला काय शुभेच्छा द्याल?
आबाला काय आता आमदारकीला उभा राहावा म्हणून सांगायचं.
सांगायसाठी आलाय.
हा,
बर, म्हणजे वाढदिवस तयारी आमदारकीची.
तयारी सगळी, दोन्ही तयारी.
हा, बर, आमदारकी तयारी चालू आहे आता.
नमस्कार. आमदारकी तयारी चालू आहे.
कोणीकडनं?
आम्ही सोनकेवना, आम्ही सांगोल मतदारसंघात नाही, पण आम्ही खास आबाजी माणसं आहे.
बर, तिकडे उभा करताय आबाला?
आबाला तिकडं उभं राहिले तरी काय अडचण येत नाही. शाजीबापून सांगितलं नाही मी थांबतो, तुम्ही या तिकडं.
बर, हा,
हा, पण आबाच म्हणणं आहे मंगळवेढा pandharpurातनंच उभं राहायचं.
बर बर, हा,
आता आबाला कोण इकडं माढ्यातनं उभा राहावं म्हणते ती.
बर,
आता आबाई तयार, मी आबा आमदारच आहे हो. आता आबाला एवढी वाढताना म्हणजे खेचाखेची चालू आहे, ह्यात आबा आमदार झालेतच.
हा हा, झालेतच.
हा, त्यामुळं आता काय नुसता गुलालच होत आहे.
बर, पण पक्ष कुठला आता आमदारकीला?
हा, आता पक्ष काय आबाच्या मनात आहे ते करणार आबा.
आमदारकीला पक्ष कुठला? बर,
हा, पवार साहेबांकडे जाते तर का देवेंद्र फडणवीसकडे जाते ती, हे आबांच्या
हा,
का अपेक्षा उभा राहा.
हा हा का अपेक्षा उभं राहते ती.
बर, पण आबा घेतील तो निर्णय लोकांना मान्य आहे.
हा, आबा जी निर्णय घेतील ती लोकांना 100% मान्य आहे.
ठीक आहे. नमस्कार हो.
नमस्कार.
तुम्ही कुठून आला?
सोनकेवरून आलो.
सोनका, सगळे एकाच गावून आला काय?
हा,
बर, तिकडे सांगोला आबाला नेताय तिकडे आमच्या?
आबा आलं तर आम्ही मतदान देणार आबाला.
हां.
आबा आमदारावर आमची अपेक्षा आहे.
बर.
बंद पडलेला कारखाना चांगला चालवलाय.
कुठला?
विठ्ठल सहकारी साखर कारखाना.
बर.
औदुंबरांना त्यांनी कार्य चांगलं केलेलं आहे आणि कारखाना चांगला चालवला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पगार व्यवस्थित देते ते कामगारांचं, शेतकऱ्याला दर चांगला दिला आहे, सगळ्यापेक्षा दर जादा देते.
हां. हां. तुमचा बी कारखाना चालू केलाय लवकरच ते.
हा, तिकडं सांगोला तालुक्यात बी कारखाना चांगला चालू केला आहे.
तिकडं बिलं देते ना टायमावर?
हा, दिलेत की.
हां.
पूर्ण बिलं सगळे दिले, पूर्ण मस्त झाले.
बर, झाले तर. राम राम हो.
साखर वाढ.
राम राम.
तुम्ही कुठून आला?
आम्ही देगावनं.
देगाव, आबाच्या गावचा माणूस आहे.
आबाई गाव.
बर, खरं तर आबाच्या गावचा माणूस आहे.
एक नंबर आहे.
हां.
सारे स्वार आहेत.
बर.
हां, आबाच तेवढा साव आहे.
सर, आता काय करायचं आता आमदारकीला?
आमदार होणार की आबा.
हां. कुठनं?
बघू आता दोन्हीकडे, कोणीकडे लागेल ते लागेल.
हां. बर.
हां, होणार आबा.
तुम्ही देगावकर म्हणून आबाय पाठीमागं आहे, गावातला माणूस म्हणून.
आबा पूर्ण गावातला माणूस.
बर, तुमचं कुठलं गाव?
आम्ही होळ्यावरून आलोय.
होळ. काय शुभेच्छा देसाल आबांना वाढदिवसानिमित्त?
वाढदिवस आमदारकीच्या शुभेच्छा द्या.
हां, आमदारकीच्या शुभेच्छा.
फिक्स हो, आमदारकीच्या शुभेच्छा.
बर.
फिक्स आमदार, फिक्स आमदार म्हणून शुभेच्छा.
हां. कोणीकडनं?
pandharpur मंगळवेढ्यातनं.
pandharpur मंगळवेढ्यातनं.
पण दोन्हीकडं कुठं बी चालतंय या.
हां.
madha चालतंय इकडे, दोन्हीकडे चालतंय आम्ही, दोन्हीकडे चालतंय आम्हाला बा.
दोन्हीकडे मग चालतं आबा. बर, ठीक आहे.
नमस्कार. नमस्कार.
तुमचं कुठलं गाव?
आम्ही शेंडगेवाडी, pandharpur तालुका, भाळवणी.
भाळवणी. मतदारसंघ कुठं आहे?
आता सध्या आमचं मतदान सांगोल तालुक्याला जोडलेलं आहे, 14 गाव आमचं.
बर, लय जण आलंय सांगोलवरून असेल आम्हाला तिकडं सगळे.
आता आबांचं कार्य करताय आम्ही, विठ्ठल कारखाने सभासद आहे आम्ही.
बर, कसं झालं कारखान्याची परिस्थिती आता?
कारखान्याची परिस्थिती एक नंबर चांगली आहे की थोडं बिलाला विलंब झाला, वर थोड्या काही तांत्रिक अडचणी आल्या, पण ती बी मंजूर झाले, देणार आहेत आबा सर्व पैसे.
बर. आता किती राहिले ते बिल?
बिल आले ते आता शेवटच्या महिन्याचं राहिले, आले द्यायचं आहेत, आलेत पैसे ते देणार आहेत.
हां. बर.
आणि आबांवर विश्वास आहे. ती परिस्थिती खरी आहे, वरून अडचण आली ती लोकांना कळतंय, आम्ही समजून घेणारे लोक आहे.
हम्म, हम्म.
काय मुद्दाम आबा काय इथं पैसे ठेवून कुठं जमिनी बिमनी घ्यायला जाणार नाही तर काय नाही तसं.
हां, हां.
खरंच वरून अडचण आल्यामुळं थांबलेत, पेमेंट आता होणार आहे म्हणले.
हम्म. आता काय तर 347 कोटी रुपये काय तर मंजूर झालेत.
हा, आलेत, मंजूर झालेत आता, आबाने आणलेत कारखान्याला.
हम्म. बर.
कारखान्याचा विकास बघून दिलेत पैसे त्यांना.
खरं तर ऐन निवडणुकीच्या तोंडावरती, लोकसभा तोंडावरती आबावर त्या ठिकाणी कारखान्यावरती कारवाई झाली, कारखाना बंद ठेवण्यात आला, त्यामुळे काहीतरी अडचण, आबा परत भाजपमध्ये गेले, कसं बघताय त्याच्याकडे सगळीकडे?
आता ती वरच्या अडचणी येत्या, त्याच्याकडे बघण्यापेक्षा आबांकडे लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन एक कामाचा माणूस म्हणून आबांकडे बघितलं जातं.
हम्म. हम्म,
ते आता कारवाईकडे कसं बघायचं तुम्ही सगळ्यांनी मिळून बघा किंवा सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे, त्याच्यावर आपण भाष्य करण्यापेक्षा आबांकडे जनता जी बघते ती कामाचा माणूस हिरून आबा बघते, आबांकडे बघितलं जातं.
हम्म. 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 बरं, आता येणाऱ्या विधानसभेला आपण काय केलं पाहिजे? उभा राहिलं पाहिजे आणि कुठनं उभा राहिलं पाहिजे?
आबा 100% उभा राहणार आहेत आणि उभा राहो.
कुठनं? हां, मतदारसंघ
आता मतदारसंघाचं सांगतो वेळ आल्यानंतर थोडं थोडं.
वेळ आल्यानंतर पक्षाचं काय होईल वाटतं, कुठल्या पक्षात उभा राहायला पाहिजे?
हां, आबा कुठनं जर उभा राहिले तर मतदान भरपूर आहे, आबांच्या मागं ठरलेलं आहे लोकांचं, जनतेच्या मनात आहे.
हम्म, हम्म.
आबा हे आमदार झालेत आता जनतेच्या मनातनं.
झाले तर.
ठीक आहे, abhijit patil आमदार झालेत असं यांचं म्हणणं आहे ना. मग तुमचं कुठलं गाव?
केसकरवाडी, pandharpur तालुका,
pandharpur तालुका. मतदान कुठं असतंय?
सांगोला.
सांगोला जोडलं. सांगोलची लई गँग आली इकडं.
आबांचं तेवढं तिथं वलय आहे म्हणून लोक आले ते.
बर, तिकडला कारखाना कसा चालू आहे सांगोलचा?
एक नंबर चालू आहे. हां, तिकडं कारखाना काय एक नंबर चालू आहे, वेळो बिल आहे ती.
बर, हां,
राम राम बापू.
ह्याच कारखान्यात जरा थांबलं होतं, म्हणजे मोठा कारखाना आहे, गळीत मोठं झालं त्याच्यामुळं थांबलं होतं.
बर बर बर. हां, आबांना काय शुभेच्छा दिसला वाढदिवसानिमित्त?
वाढदिवसाच्या आबांना काय आता लाल दिव्यात एकदा बघायचं आहे आम्हाला.
लई मोठी बातमी, लाल दिव्यात आबाला बघायचा कार्यकर्त्याची मागणी आहे. बर, हा,
खरं आहे, आम्हाला लाल दिव्यात आबाला बघायचं आहे. मग झालं लाल दिवा.
डायरेक्ट लाल दिव्यातच.
सोलापूर जिल्ह्यात लाल दिवाच नाही ना, आबांच्या रूपाने यावं अशी आमची इच्छा आहे.
हां हां, बर, ठीक आहे.
आणि आबा लाल दिवा आणतील ही आम्हाला pandharpur वासियांची सगळी अपेक्षा आहे आणि तेवढी पुरी होईल अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आम्ही.
बर, मग हां, खरं तर अभिजित पाटलांना राजकारणात नौखं म्हणून ओळखलं जातंय. अगदी विठ्ठल कारखाना पहिल्या टर्ममध्ये विठ्ठल कारखाना जिंकला आणि डायरेक्ट आमदारकीची तयारी. कसं बघताय?
आता त्यांनी कारखाना बंद पडलेला चालू करून दाखवला, त्यांनी देणं होतं ती देणं बी दिलं लोकांचं सगळं आणि अगदी सुरळीत पहिल्यासारखा पाक औदुंबर अण्णांनी ज्या पद्धतीनं कारखाना चालवला होता त्या पद्धतीनं चालू आहे कामकाज आता कारखान्याचं.
हां, हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळे उणीव काय वाटत नाही लोकांना.
बर, असं वाटत नाही का आमदारकीच्या नादात कारखाना वाटोळं वाटत नाही?
प्रत्यक्षात पांडुरंगच पावला असं वाटतं लोकांना. काय होत नसतं कारखान्याचा त्याचा काय संबंध नसतोय.
हां,
उलट आमदारकीमुळं लोकांचा परिचय वाढला, लोक ऊस देते, ती 2-3 तालुक्यातला ऊस येतो आबांकडं, माढ्यातला येतोय, pandharpur येतोय, सांगोला येतोय, माळशिरसनं बी आबा ऊस आणतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. खरं तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला एक विचारायचा आहे. ह्यावेळी जर विठ्ठल कारखाना चालू झाला नसता तर शेतकऱ्याची काय अवस्था आली असती?
लय मोठी परिस्थिती नाजूक होती, शेतकरी अडचणीत आला, कुठे बी ऊस घालत होते आणि ती ऊस घातलेल्याचं पेमेंट लोकांना मिळालं नाही, लोक लय अडचणीत गेली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे आबा ही देवच मानलं जातं आमच्यात आबांना. हो, शेतकऱ्याचा देवच मानावं लागेल.
देवच म्हणला तर.
प्रत्यक्षात आमचं वाटून घेतलं आबांना दुःख, आबानं वाचा फोडली pandharpur तालुक्याला,
हम्म, हम्म. खरं तर अतिशय महत्त्वाचा एक आठवलं म्हणून प्रश्न विचारला की अगदी यावेळेस जर कारखाना चालू झाला नसता तर शेतकऱ्यांनी ऊसाचं काय केलं असतं, तर अतिशय वाईट परिस्थिती शेतकरी आली असते.
बांधावर टाकलं.
कारण यावेळेस सांगितलं जात होतं की ऊस कमी आहे, पण अगदी मार्चपर्यंत कारखाना चालला यावेळेस आणि मार्च नंतर सुद्धा कारखाना त्या ठिकाणी अभिजित पाटलांनी 3000चा दर म्हणजे सोलापूर जिल्ह्यातला हायेस्ट दर त्या ठिकाणी दराची कोंडी फोडून अभिजित पाटलांनी त्या ठिकाणी काम केल्याचे चित्र दिसते. अनेक कार्यकर्ते काय म्हणते, नमस्कार हो, काय हे
नमस्कार. बघाय काय आहे ते तुम्हीच बघा ना, आम्हाला सांगा.
आवाज लावलाय पाठीमागं कशासाठी?
हा अहो आबा असं छाती फाडून दाखवा म्हणलं तरी आम्ही दाखवतो. मी तर स्वतः छाती फाडून दाखवा बैल काय आहे आपला आबा.
बर, हां, घड्याळ बी आबाचं. बर, मग आता आबाला कुठं घड्याळ ठेवायचं, तो तरी आणायचं का कमळात नाही जाता?
हा, ते आता त्या आबांचा प्रश्न आहे.
बर,
आमचं जे कार्यकर्त्यांचं समजा आहे ते आम्ही करणार समधीचं.
तुमचं कुठलं गाव?
गुरसाळ
गुरसाळा. कसं चालू आहे कारखान्यात तिथं?
एक नंबर चालू आहे काम.
हां, मध्ये कसे होते 2 वर्ष कारखाना बंद होता त्यावेळेस काय परिस्थिती होती?
एक नंबर. लय हाल झालेत लोकांचं, त्यावेळी लय लोकांचा हाल झालेला आहे.
हां, बर,
एक नंबर वातावरण आहे. आबांनी माढ्यातनं उभा राहावं अशी पूर्ण तिकडल्या लोकांची इच्छा आहे.
हां,
माढ्यातनं उभा राहिलं तर विठ्ठलला सुद्धा मी आव्हान केलेलं होतं. मी इथे एकटाच कार्यकर्ता होतो, पण असा हजारो कार्यकर्ता आता जोडलेला इथं.
जोडला अजून. हां,
ज्यावेळेस धाराशिवचा कारखाना घेतला होता आबाने, तिथं बॉयलर पूजनला गेलतो आम्ही.
हम्म, हम्म,
तिथं गेल्यानंतर आबा गेल्यानंतर तिथं पावसानं फुल तळं भरलं असं तिथल्या लोकांना सुद्धा वाटलं की बाबा हा पांडुरंग विठ्ठल, पंढरपूरचा पांडुरंग हा विठ्ठलच्या रूपात धाराशिवला उतरला असे म्हणजे तिथल्या लोकांच्या अपेक्षा वाढल्या.
हम्म. हम्म, हम्म. हां हां आबांच्या रूपात हम्म, हम्म.
आणि इथं सुद्धा तसंच झालं. आता विठ्ठल हा दडवून ठेवलेला होता आणि त्यांच्या वंशावळीत आबा ही विठ्ठलाचा अवतार आहे.
हम्म.
तुम्ही अजून समोर नीट चेहऱ्यावर नजर टाकून बघा, आबांच्या विठ्ठलाचे अवतार आहेत आबा.
हां हां. बर. हां.
आणि 100% आबा जर आमदार तिथं करायचं असेल तरी जनते 101% करणार. मी तुम्हाला आज रोजी सांगतो, पक्ष सांगू शकत नाही ते आता त्यांचं वरच्या लेवल नाही, ती पक्षात आम्ही सांगू शकत नाही.
पक्ष कुठला? हां हां.
पण आबा जर माढ्यातनं उभं राहिलं तर मी आज रोजी सांगतो, आबांच्या वाढदिवसासाठी शुभेच्छा देतो आबांना.
हम्म. हां.
आबा आमदार झालं म्हणून आत्ता रोखला मी सांगतो तुम्हाला, माढ्यातनं उभं राहिलं का आबा आमदार झालं.
फिक्स. ठीक आहे. राम राम हो.
राम राम.
तुमचं कुठलं गाव? पुढे या जरा.
उमरे पागे,
कुठं आलं ते?
pandharpur तालुक्यात.
pandharpur तालुका.
हा, मतदारसंघ madha.
मतदारसंघ कोणीकडे आहे? बरं, काय शुभेच्छा द्याल आबांना वाढदिवसानिमित्त?
आमदारकीच्या आमदार होयासाठीच.
आमदार व्हायसाठी कुणीकडनं?
हा, मी स्वतः फिरलोय madha मतदारसंघ.
बर, काय तिकडे परिस्थिती?
परिस्थिती सगळी चांगली आहे आबासाठी.
हां. बर, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
लक्ष्मण धर्मा पाटील आवे.
आवे.
हां, नाही नाही, pandharpur तालुक्यात आहे madha.
तिकडंच आहे, माढ्याकडेच आहे. आणि मतदारसंघ कोणीकडे आहे? बर, आबांना काय शुभेच्छा द्याल?
आबांना आमदार होण्यासाठी पहिल्यांदा शुभेच्छा, पांडुरंगाला प्रार्थना करतो.
पांडुरंगाला प्रार्थना, डायरेक्ट आमदारच.
होय होय. हा, यात
बर, थांबू दे आता, कारखाना व्यवस्थित चालू द्या, बघू पुढचे 29 आहे, अजून लांब आहे की.
आबा आमदार झालं झाल्याचं.
हां, लगेच पहिल्या ह्याला.
हो, झालं.
हां. बर.
आता जनता लोकसभेला किती होती, आमदार किती तरी होतं ना, पण खासदार कोण झालं?
हां हां. हां हां हां.
पवार साहेबांचं. तसंच होणार आहे.
बर, मग आता कोणीकडनं उभं राहावं, काय हातात घेतलं पाहिजे?
आबा माढ्यातनं उभा राहावं.
मग काय तुतारी घ्यावं, कमळ घ्यावं, घड्याळ घ्यावं?
आता ते त्यांचा मोर्चा प्रश्न मोर्चा, पण आबा
बर, पण तुम्ही आबानी काय जरी घेतलं तुम्ही आबानी पाठीमागं आहे.
आम्ही पांडुरंग परिवाराची माणसं आहे, पण ह्या वर्षी आबा आल्यामुळे इकडं आम्ही आलो. माझं 2 ट्रॅक्टर चालत होतं, 2 टनांनी दणका देतात. आणि आबाने आव्हान केलं होतं सोलापूर जिल्ह्यातनं कुठनं पण वजन करून या ट्रॅक्टर मालकांना, पण ती खरं आहे, सत्य आहे.
हां हां. हम्म, हम्म. बर, पेमेंट
18 टनांनी 20 टन खेप येते इटेलला पेमेंट.
पेमेंट जमा झाला सगळं? नमस्कार हो.
नमस्कार.
कुठलं गाव?
तांदळवाडी,
तांदूळवाडी. तालुका?
माळशिरस.
माळशिरस तालुका. मग तिकडे माढ्यात मतदारसंघ असेल.
हां.
आबांना काय शुभेच्छा असेल वाढदिवसानिमित्त?
आम्हाला आबा आमदार व्हावा तर विठ्ठल चरणी प्रार्थना करेन आम्ही.
वाढदिवसाला आमदारकी शुभेच्छा.
हो.
म्हणजे सगळे आमदारकी तयार झालं काय?
नाही नाही, आमदारकीची तयारी आहे, मग लोक मागायची पण.
हां, सगळीकडे लोक pandharpur, मंगळवेढा, माढ्यातनं pandharpur म्हणते आमच्यात उभा राहावा, तुम्ही म्हणताय तिकडून उभा राहावं.
हो, आबाच कामच चांगलं आहे.
कुणीकडे सोपं जाईल? मग सोपं इकडे जाईल का तिकडे जाईल?
माढ्यात सोपंच आहे.
जाईल.
होय.
पक्ष
पक्ष काय आबा चॉईस करतील ते आम्ही मागाय त्यांचे.
हाय, तुमचं कुठलं गाव?
नमस्कार नमस्कार. pandharpur तालुक्यात तारापूर.
तारापूर, म्हणजे आबाच्या गावाच्या शेजार तिकडं.
हो, तर आबाचा आमचं किती 5 किलोमीटरचं अंतर.
काय शुभेच्छा देसाल आबांना?
आबाला वाढदिवसाच्या एक शुभेच्छा देणार की आमचं स्वप्न जे आमदार आबा व्हायचे ते आमचं स्वप्न पूर्ण होणार बी आहे आणि आमदार आबा होणार बी आहे.
लगेच आमदार की आता कारखाना झालाय, पहिला टर्म आमदार की.
ते आमचं ते विठ्ठल कारखान्याचं जो चेअरमन आम्ही निवडून सभासद आहे, मी सभासद आहे, तेवढा आबावर प्रेम करणारी माणसं बी तेवढी जास्त आहे ती.
बरं,
आणि आबा कुठल्याही तालुक्यात उभं राहू त्या दोन तालुक्यातनं, तेवढं प्रेम बी आबावर आहेच.
आहे काय हार ती आबासाठी? काय कुठं आलो?
बार्शी.
बार्शी.
हो,
पाहुणे का आबा?
सहकारी जुने.
बर, काय आबाविषयी काय भावना आहे, काय शुभेच्छा देसाल वाढदिवसानिमित्त?
हा, एक खरं सांगायचं झालं तर शून्यातनं विश्व निर्माण केलं.
हा,
आता मी लहान असल्यापासून आबांसोबत होतो. मग त्यांचा पहिला कारखाना घेतल्यापासून ते आज 7-8 कारखाने असण्यापर्यंत. मग त्यांची जी एक कामाची पद्धत आहे, एक शिस्त आहे की बाबा एखादी गोष्ट घेतली की ती पूर्णपणे मार्गी लावायचं. आणि ज्या पद्धतीने आबा काम करतात त्या पद्धतीने आतापर्यंत कोण काम करतात मी बघितलं.
बर, हा
आणि एक म्हणजे विशेष की लहानापासून मोठापर्यंत सगळ्याला सोबत घेऊन जाणं असो किंवा एक त्यांचा स्वभावच तसा, एवढंच मी सांगतो.
हा हा हा. वाढदिवसानिमित्त आबाला शुभेच्छा काय देताय?
का नाही आबा भविष्य काळात पुढच्या काळात आमदार होत.
पुढच्या काळात कधी आता येईल ते आपण.
आता येईल त्या विधानसभेला 2024ला.
बर, अहो कारखाना व्यवस्थित चाललंय, बघूया आमदार की.
हां, कारखाना व्यवस्थितच आहे.
बर,
हां, कारखाना काय अडचण नाही कारखान्याला.
हा, नमस्कार दादा, कुठून आलाय तू?
नमस्ते. चळे pandharpur चळे.
तळे pandharpur.
हां, मतदारसंघ मोहोळ.
मतदारसंघ कोणीकडे आहे? मोहोळला.
हां,
बर, काय वाढदिवसानिमित्त आबांना काय प्रतिक्रिया, काय शुभेच्छा देताल?
विठ्ठल परिवाराचे नेते अभिजित आबा पाटील यांनी आतापर्यंत जो विठ्ठल कारखाना इतका सुरळीतपणे आणि सभासदांचा विश्वास जो प्राप्त केला आहे त्याबद्दल खरंच शुभेच्छा म्हणून आबासाहेबांना शब्दात शुभेच्छा देता येणार नाही, ते इतका विश्वास आबासाहेबांनी निर्माण केला आहे या पूर्ण शेतकऱ्यांवर आणि सभासदांवर.
हम्म
त्यामुळे आमची एकच इच्छा आहे, आम्ही जर या pandharpur मंगळवेढा मतदारसंघात आमचं जरी मतदान नसलं तर आमची इच्छा एवढीच आहे की ह्या pandharpur आणि मंगळवेढ्याचं आमदार ही 100% आबानी व्हावं आणि ह्या जनतेनं एक चांगला कौल देऊन अभिजित आबांना आमदार करावं, एवढीच आमची एक इच्छा आहे.
हा हा, बर
भले आमचं मत नसू द्या पण आमचा पूर्ण सपोर्ट हा अभिजित आबाला असणार. पुढल्या वाढदिवसाला भावी आमदार हा शब्द लागला नाही पाहिजे तर पुढल्या वाढदिवसाला आमदार म्हणूनच या ठिकाणी प्रत्येक बॅनरवर असेल, प्रत्येक डिजिटलवर असेल आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या सभासदाच्या मनामध्ये अभिजित आबा पाटील आमदार म्हणून हा शब्द पुढल्या वाढदिवसाला आम्हाला इथं ऐकायला मिळावा, एवढीच आमची या विठ्ठल चरणी इच्छा आहे. आणि पूर्ण या सभा विठ्ठल परिवारातर्फे आणि या पूर्ण pandharpur मंगळवेढा मतदारसंघ असेल, या pandharpur तालुक्यातील गाव असतील, एवढीच आमची इच्छा आहे. आणि तुमच्या माध्यमातून abhijit patil यांना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
ठीक आहे. खरं तर या वेगवेगळ्या कार्यकर्त्याकडून या ठिकाणी आबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा बघायला मिळतात. प्रत्येकाला विचारलं तर आबांना शुभेच्छा काय द्याल, तर आबा यावेळी 2024ला आमदार व्हावा एवढे कार्यकर्त्याकडून इच्छा त्या ठिकाणी व्यक्त केली जाते. पांडुरंग चरणी प्रार्थना केली जाते की आबाने यावेळेस या ठिकाणी pandharpur मंगळ असेल किंवा माढ्यात असेल, पण आबा आमदार होतील असं या प्रत्येक कार्यकर्त्याकडून त्या ठिकाणी व्यक्त केलं जाते. खरं तर अतिशय महत्त्वाचं म्हणजे abhijit patil हे राजकारणात नौके जरी असले, दोन हंगामापूर्वी विठ्ठल कारखान्याचे जरी चेअरमन झाले असले तरी पण त्या ठिकाणी आमदारकीची चर्चा मात्र त्यांची त्या ठिकाणी जोरात चालू आहे. आणि या ठिकाणी असा जल्लोष त्या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त जो होतोय तो त्या ठिकाणी विरोधकांना नक्कीच धडकी भरवणारा हा त्या ठिकाणी जल्लोष दिसतोय. खरं तर हे आबांना दिलेल्या शुभेच्छा त्या ठिकाणी या येणाऱ्या विधानसभेला काय होतंय हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, maharashtra Maza, pandharpur.